इथले येतात, काही काही चाकू काढतात, काय कुठं हत्यार काढतात, इकडं चल तिकडं चल, नाही तुला हाणीन, तुला हे करीन, बळजबरी आम्हाला फार त्रास व्हायला लागला.
लोक येऊन आम्हाला दादागिरी करून टँकरची मागणी करते तर उडून येते. उडून येते तर शिव्या गाळ्या करून आम्हाला ते काम भरून देणार, काहून असं करायला, मग आम्हाला हातारे घे कुठं काय घे असं.
एकदम गुस्सेमध्ये येत आहेत की तुम्हाला मी असं करीन असं करीन. मला दोन तीन जणांनी तर धमक्या दिल्या, तू रोडवर कसं फिरतो म्हणून.
बीडमध्ये गेल्या काही दिवसांत वाळू माफिया, राख माफिया याची दहशत पाहायला मिळाली, परंतु आता बीडमध्ये पाणी माफिया देखील डोकं वर काढू लागलाय. बीडला माजलगाव प्रकल्पातून पाणी पुरवठा होतो. या ठिकाणाहून जी जलवाहिनी बीडपर्यंत येते त्याच्या दुरुस्तीचं काम गेल्या पंधरा दिवसापासून सुरू असून यामुळे बीडचे अनेक भागात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. बीड शहरातील ईदगाह परिसरात असलेल्या जलकुंभावर पाणी उपलब्ध आहे, परंतु या ठिकाणी खाजगी टँकर चालक व काही स्थानिक लोकांची दहशत निर्माण करताना पाहायला मिळत आहे. मलाच आधी पाणी पाहिजे असे म्हणत या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांना चाकू तलवारी दाखवून धोस दाखवल्या जाते. यामुळेच आता मुख्य अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पोलीस संरक्षण मागितलं आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी काम करणारे कर्मचारी प्रचंड दहशतीखाली असून पोलीस संरक्षण दिल्याशिवाय आम्ही ड्युटी करणार नाही असं देखील म्हणताना पाहायला मिळत आहे. पाहूयात हे कर्मचारी काय म्हणतायत.
गल्ले गल्लीत आम्ही नगरपालिकेचा टँकर पोहोच करतो, पण पाणीच इथं नाही. पंधरा ते वीस दिवस झाले टाकीला पाणी नाही, लाईन खराब झाल्यामुळं तर लोक येऊन आम्हाला इथं फार त्रास देतात. पंचवीस तीस लोक असतात, जे लेडीज असतात पंचवीस तीस, आणि काही लोक इथले येतात, काही काही चाकू काढतात, काय कुठं हत्यार काढतात, इकडं चल तिकडं चल, नाही तुला हाणीन, तुला हे करीन, बळजबरी आम्हाला फार त्रास व्हायला लागला आणि भीती वाटायला लागली. त्याच्यामुळे आम्हाला संरक्षणाची फार गरज आहे.
बावीस दिवस झाले, तेवीस दिवस झाले, हे लोकांच्या एरियामध्ये पाणी गेलेलं नाही. आणि ते लोकांचं कसं म्हणणं आलं आहे की आम्हाला प्यायला काय पाणी प्यायचं काय की ते स- महिना महिना बी झालेलं आहे ते त्यांना. ते लोक एकदम गुस्सेमध्ये येत आहेत की तुम्हाला मी असं करीन असं करीन. मला दोन तीन जणांनी तर धमक्या दिल्या, तू रोडवर कसं फिरतो म्हणून. आणि ते आता नगरपालिकाने प्रत्येक जणाला एक एक टँकर दिलेला आहे. आता ते टँकर माझे पैसे एक टँकर आहे आणि ते टँकरला सत्तर पॉईंट आहे, सत्तर पॉईंट. आता ते ते प्रमाणे मी हे कागदप्रमाणे ते पॉईंट देतो आणि ते लोक दुसरे जे येतात तर भांडणं करून समजा शिवेगाळ करून ते टँकरमध्ये बसून ते स्वतः नेतात. आमचं काही एक न हे ऐकत नाही आणि ते म्हणतोय की तुम्ही कसं निघतो बाहेर टँकर बघतो मी तुला.
नेमकं म्हणजे लोकाला आठ दिवसापासून पंधरा दिवसापासून पाणी नाही. पाणी नसल्यामुळे टँकर येतात आपल्या नगर परिषदेचे प्रत्येक सुपर झालं की टँकर दिलेलं आहे. तर आम्ही काय करतो, प्रत्येक एरियामध्ये एक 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 टँकर वाटप सुरू करतो. दुसरी परत लोक येऊन आम्हाला दादागिरी करून टँकरची मागणी करते तर उडून येते, उडून येते तर शिव्या गाळ्या करून आम्हाला हे काम भरून देणार काहून असं करायला, म्हणजे आम्हाला हातारे घे कुठं काय घे असं आडूदीड शब्द बोलू बोलू म्हणून आम्ही साहेबाला आमची तक्रार मांडली की साहेब अशी अशी बात आहे, आम्हाला पोलीस बंदोबस्त पाहिजे इथं, त्याशिवाय आम्ही ड्युट्या करू शकत नाही. काय काय लोक काल आमचे पळून गेले इथून, कुणी थांबले नाही भांडणं तांडण्यामुळं. त्याच्यामुळं साहेब आम्ही एवढं मोठी समस्या करून हे करतो.
आता या कर्मचाऱ्याच्या वेदना नगरपालिका आणि पोलीस प्रशासन ऐकणार का? आणि यांच्या वेदना संपल्या तर बीड शहरातील अनेक भागात पाणी मिळणार का? हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. रोहित दीक्षित, बीड.